कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. अशा परिस्थितीतच रहिमतपूर पालिका हद्दीतील राष्ट्रवादी काँग्रेस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना युतीच्या उमेदवारांचे लावलेले प्रचार बॅनर अज्ञाताकडून फाडण्यात आले आहेत. यामुळे युतीचे कार्यकर्ते संतापले आहेत. रहिमतपूर नगर परिषदेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना युतीच्या माध्यमातून तर विरोधात भाजपा अशी थेट लढत होत आहे. मतदान 2 डिसेंबरला होणार असल्याने सध्या प्रचार शिगेला पोचला आहे. आज गुरुवार दुपारी 3 वाजता रहिमतपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा तर सायंकाळी 6 वाजता राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची जाहीर सभा होणार आहे. अशा वेळेतच अज्ञाताकडून नगरपालिका हद्दीतील नरवाडी परिसरात उमेदवारांच्या फोटोसह लावलेले प्रचाराचे बॅनर अज्ञाताने फाडले असल्याचे निदर्शनास आले आहे. प्रचाराचे बॅनर कोणी फाडले याचा कार्यकर्ते शोध घेत आहेत. अद्याप या प्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झालेली नाही. मात्र युतीचे कार्यकर्ते प्रचंड संतापले आहेत. या घटनेची चर्चा रहिमतपूर शहरात मोठ्या प्रमाणात चर्चिली जात आहे.